मंत्री Dhananjay Munde, आपके पास क्या है? आपके पास मुख्यमंत्री है, उप मुख्यमंत्री है, आमदारकी है, प्रशासन है. अरे मेरे पास भारत देश का संविधान है. टाळ्या वाजवू नका, आपला माणूस गेलाय, दुःख होतंय ना, आपला माणूस गेलाय, टाळ्या नका वाजवू रे. आपल्या घरातील माणूस गेला, टाळ्या पण वाजवतो का? कधीच वाजवू नका टाळ्या. पण विनंती, आपलं दुःख आहे. सुरुवात करतो. रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजी राजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करतो. बीड जिल्ह्यामध्ये माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख याची हत्या या राज्य सरकारने केलेली आहे. हा राज्य सरकारवर माझा आरोप आहे, कारण या देशामध्ये दलितांना मारलं म्हणून एक मराठा समाजाचा माझा भाऊ येतो आणि म्हणतो, चल कुणी मारलं दाखव. आणि त्यावेळेस याच माझ्या भावाला या खंडणीखोरांनी बेदम मारहाण केले, अतिशय निर्घृणपणे मारलं. अरे लाज वाटली पाहिजे, हिंमत होती ना मारण्याची तुम्हाला, तर फोन कशाला लावायचे? समोर यायचं ना, समोर यायचं होतं स्वतः मारायला. लहान लहान पोरांना पाठवतं मारायला. लाज वाटली पाहिजे तुला कुत्र्या. Walmik karad, हिंमत तर स्वतः यायचं ना, ह्याला त्याला कशाला फोन करायचे? हे धंदा बंद करा. हा धंदा मनुवाद्यांनी संभाजी महाराजांना असंच मारला होता. मनुस्मृतीच्या कायद्यानुसार हात तोडले, पाय तोडले, डोळे तोडले. यानंतर याच मनुवाद्यांनी, याच मनुवादी विचारांनी परत आपल्या माझ्या भावाला संतोष देशमुखला त्याच पद्धतीने मारलं. मी तुम्हाला सांगतो, अजून तो एक कुत्रा आरोपी फरार आहे. Dhananjay Munde, सांगा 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 लवकर, विद्रोह मराठवाड्यातला पाहू नका. मराठवाड्यानी विद्रोह पाहिलेला आहे भीम सैनिकांचा. ज्यावेळेस नामविस्तार झालं त्यावेळेस काय काय केलं ते भीम सैनिकांनी पाहिलेलं आहे, राज्याने पाहिलेलं आहे. माझ्या भावाला लवकर देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जर RSS चे, आम्ही सरकारला प्रश्न विचारलेच पाहिजे का विरोधी पक्षाला विचारू? हा, सरकारला प्रश्न विचारला पाहिजे का नाही? देवेंद्र फडणवीस साहेब, तुमची हाफ चड्डी आणि तुमची काळी टोपी, या देशामध्ये तुम्ही काळी टोपी घालून फिरता, कुणाचा निषेध करता? देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला प्रेम नाही आमच्याबद्दल, बहुजनांबद्दल.
जर असतं ना तर तुम्ही आमच्या कुटुंबाला घरी भेटायला आलेले असते. आम्ही काय यायचो तुम्हाला भेटतो? आमच्या घरी माणूस मिळालाय आणि आम्ही तुमच्या बरोबर यायचो. फडणवीस साहेब, थोडी तरी असेल तर परत भेटाया, मागण्या विचारा आणि त्या मागण्या करून घ्या. माझी प्रमुख मागणी आहे, माझी ॲट्रॉसिटीच्या अधिकाऱ्यांनी दाखल करून घेतली नाही. प्रशांत महाजन आणि राजेश पाटील या दोघांवर ॲट्रॉसिटी दाखल करा आणि यांना डिसमिस करा. दुसरा मुद्दा घेतो आता. माझा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशीला मारलं न्यायालयीन कस्टडीमध्ये. त्याची आई म्हणती, अरे FIR तरी दाखल करून घे बाबा आणि गुन्हे तर दाखल करून घे बाबा. पण बाबा करत नाही, बाबा काढतो पैसे. अरे पैसे नाही येत हो बाबा, पैशाने जीव येत हो फडणवीस साहेब. आम्ही बसलोय धरणे आंदोलनला, मी पण बसलोय धरणे आंदोलनला. वत्सला मानवते आंबेडकरी महिला, जसं संतोषला मारलं ना रिंगण करून, तसंच रिंगण करून वत्सला मानवतेला मारलं. शौचालयाला आधी सांगितलं पोलिसांना आमच्या ताईंनी, ते म्हणले इथंच करायला लागेल हो शौचालय. अरे लाज वाटली पाहिजे अधिकाऱ्यांना. दलिताचा जीव दलिताचा जीव नाही का? आमचा जीव काहीच नाही. दाखवू का आम्ही? भीमा कोरेगाव दाखवलं एकदा, परत भीमा कोरेगाव दाखवायला लावू नका. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे, वत्सला मानवतेला न्याय मिळाला पाहिजे. एक बाळंतीण मुलगी होती, पोलिसांनी तिला मारलं घरात घुसून. फडणवीस साहेब ऐका, हे सरकार, अहो हे सरकार पेशव्यांचं सरकार आहे, शिवशाहीचं सरकार नाही. तिसरं सांगतो तुम्हाला सगळ्यांना ऐकायचंय. लक्ष्मण हाके, बी लक्ष्मण हाकेंना काल विरोध केला परभणीमध्ये. माझं नाव सचिन खरात आहे, मी लेखक शंकरराव खरात यांचा नातू आहे. का सांगतोय मराठवाड्यांनो, करांनो, माझे आजोबा औरंगाबाद विद्यापीठाचे 1975 साली कुलगुरू होते, व्हाईस चान्सलर डॉक्टर शंकरराव खरात, मी त्यांचा नातू आहे. लक्ष्मण हाकेंनी काय केलं मला समजलं. लक्ष्मण हाके येणार आहे. मी 4 दिवस बसलो होतो परभणीला. लक्ष्मण हाके येणार म्हटलं, तुम्ही कार्यकर्त्यांना सांगितलं बाबा हाके जर आला तर मी काय मांडीला मांडीला बसणार नाही. साहेब काय झालं? म्हटलं काय झालं जरा युट्यूबला बघा, बातम्या बघा जरा. या नालायकानी वाल्मिक कराडची बाजू घेतो हा नालायक. अरे लाज वाटली पाहिजे नालायकाला. मग मी साईडला झालो.
मीडियामध्ये चर्चा सुरू झाली की खरात साहेब साईडला गेले, जनतेमध्ये आमच्या आंबेडकरी जनतेमध्ये चर्चा चालू झाली, साईडला काय गेले, नको म्हणलो कशाला वाद असं वाटलं. परत म्हणलो नाही नाही आता सचिन तू आंबेडकरी कार्यकर्ता उठला पाहिजे. उठलो, गेलो आणि त्याला सांगितलं, तू वाल्मिक कराडची बाजू जर घेतो ना, तू माझा नाही, तुला बोलण्याचा अधिकार नाही, तू मनुवादाचा हस्तक आहे, तू भाजपचा हस्तक आहे. या मनुवादाला गाडल्याशिवाय सचिन खरात शांत बसणार नाही. आणि माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख यांना आदरांजली द्यायची गरज नाही, द्यायची गरज नाही. सचिन खरातचं जरा इतिहास समजून घ्या, द्यायची कागद कधीच गरज नाही. मी कृती करणारा मुलगा आहे, मला बोलायला जास्त आवडत नाही. मला एकच आवाहन करायचंय माझ्या भीमसैनिकांना, बोलताना तारतम्य बाळगा. भीमसैनिकांनो, बाबासाहेब आंबेडकर मराठवाड्यात आले होते, त्यावेळेस म्हणाले होते की आपला समाज घरात जातो, गावागावात जातो, नंतर भांडणं होतात समाजामध्ये. त्यामुळे भीमसैनिकांनो हिंमत असेल ना तर मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवा, पण वाईट बोलू नका हो, घाणेरडी भाषा करू नका. मी एक शब्द चुकीचा बोललो कुत्रा, त्याबद्दल मनापासून धन्यवाद, दिलगिरी व्यक्त करतो, कारण मी तसा मुलगा नाही, मी कृतिशील मुलगा आहे. आदरांजली वाहतो दोन्ही कुटुंबाला, आणि जर न्याय नाही मिळाला तर मी यांच्याबरोबर आहेच आणि येणाऱ्या काळामध्ये रोडवर उतरून काय करतो हे तुम्हाला दिसेलच. जय भीम, जय भारत, जय शिवराय.